रेडी.
नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, आईच्या वात्सल्य वर्षावावर, प्रेमावरती आजपर्यंत किती जणांनी भरभरून लिहिलेलं आहे, कविता काय, लेख काय, पण त्या मानाने बाबांवरती मात्र क्वचितच एखादी कविता वा लेख आपल्या वाचनात येतो. आणि तसंही ते बरोबर आहे. म्हणजे बघा, जर प्रेमास्वरूप बाबा, वात्सल्य सिंधू बाबा असं गमतीत जरी म्हटलं तरी आपल्याला हसू येईल की नाही? आणि आधीच्या काळात तर आई जास्तीत जास्त स्वयंपाकघरात आणि बाबा हॉलमध्ये, आणि आपलं काही चुकलं तर बाबांनी धपाटा द्यायचा आणि आईने आपल्याला जवळ घ्यायचं, डोळे पुसायचे, हे तर ठरूनच गेलं होतं. पण आत्ताच्या वेगवान युगामध्ये मात्र आजच्या की आजचे बाबासुद्धा आई बाबा नाती एकरूप झालेली दिसतात. आजचे बाबा आई होण्याचा आटोकाट प्रयत्न करताना दिसतात, पण तरीही परंपरेच्या खुणा इतक्या लवकर पुसल्या जातील का हो? की बाबांनी आई होण्याचा कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा आपल्या लहानपणी आपल्याला वडिलांविषयी जो आदरयुक्त धाक होता तो मात्र आजचा बाबा गमावून बसलेला दिसतो. काही का असेना, प्रत्येक लहान मुलाला आपले आई आणि बाबा सारखेच प्रिय असतात, पण प्रेमास्वरूप म्हणताच त्याच्या डोळ्यापुढे मात्र प्रथमतः तात्काळ त्याची आईच येणार हे नक्की. या माझ्या विचारावर आपण सहमत आहात का? इथेच आपली रजा घेते. धन्यवाद.